हाय फ्रेंड, माझं नाव मंजुळा आहे. मी 25 वर्षाची तरुणी आहे. माझ्या लग्नाला 4 वर्षे झाली होती. माझा नवरा कंपनीमध्ये पुण्यास कामाला होता. त्याला कमी पगार असल्यामुळे तो मला इकडे तिकडे घेऊन जात नव्हता. आमच्या घरी 4 एकर शेती होती. ही शेती मीच सांभाळत होते. माझे सासू सासरे थकल्यामुळे ते फार शेताकडे लक्ष देत नसायचे. मी एका खेडेगावात राहत होते. माझं शिक्षण कमी असल्यामुळे मला नोकरदार नवरा मिळालाच नाही. माझं शिक्षण कमी होतं, पण दिसायला मी उंच व खूप सुंदर होते. कंपनीत काम करणारा माझा नवरा मयूर महिन्यातून एकदा गावी यायचा व आम्हाला जे घरामध्ये नाही ते सर्व आणून द्यायचा. माझा नवरा एकुलता एक असल्यामुळे एक दिवस त्याला मी म्हणाले, हे पहा मयूर, कंपनीत तुला फारसा पगार नाही, यामुळे तू आता गावी शेती करण्यासाठी ये, आपण दोघे मिळून शेती करू. मी असं म्हटल्यावर तो लगेच म्हणाला, अगं मंजुळा, तसं म्हणणं सोपं आहे, पण शेतीसाठी पाणी खूप आवश्यक आहे. यामुळे आपलं नुसत्या शेतीवर भागणार नाही. त्यामुळेच मला बाहेर राहून काहीतरी काम करावं लागेल. लग्नानंतर माझी ही खूप इच्छा होती, मी माझ्या नवऱ्याबरोबर पुण्यात जावे व त्याच्यासोबत राहावे. पण आम्हा दोघांना परवडेल असा पगार त्याला नव्हता. यामुळे मला त्याने गावाकडेच ठेवलं होतं. दुधासाठी त्यांनी मला एक म्हैस घेऊन दिली होती. ती घेऊन मी रोज आमच्या शेताकडे जायचे आणि तिला चारता चारता शेतातील काही कामही करायचे. म्हशीसाठी शेतामध्ये थोडी मका केली होती, त्यापुरतं पाणी विहिरीमध्ये होतं, थोडं होतं. यामुळे म्हशीच्या चाऱ्याचं कसं तरी भागत होतं. माझ्या लग्नाला 4 वर्षे होऊनही माझा नवरा मला मूल होऊ देत नव्हता, कारण तो मला म्हणायचा, मूल झालं तर आणखी खर्च वाढेल, यामुळे थोडा आपण गॅप घेऊ. पण त्याच्या या बोलण्यावर मी खूपच रागवायचे आणि म्हणायचे, हे बघ मयूर, एकदा का वय पुढे निघून गेलं तर मग आपल्याला मूलबाळ होणार नाही. यामुळे आता एखादा चान्स घेऊन आपण एक मूल होऊ देऊ. पण त्याच्या मनात तसं नव्हतं, त्यामुळे तो हा विषय टाळायचा. शेतामध्ये म्हैस घेऊन जाताना अनेक गावातले मुलं माझ्या मागे मागे यायचे आणि शेतात येऊन बराच टाइमपास करायचे. त्यांना वाटायचं, या बाईचा नवरा पुण्याला आहे, यामुळे एखादा चान्स मिळाला तर घेऊ, असा विचार त्या मुलांच्या मनात येत असायचा. काही दिवसांनी माझी एका गुराकडे येणाऱ्या मुलाबरोबर ओळख झाली. तो दिसायला सावळा होता, पण त्याचं शरीर मात्र खूपच फिट होतं, कारण तो दूध खाऊन तसा झालेला होता. माझ्यासारखी सुंदर व गोरीपान बाई, तीही एकटीच, हे पाहून तो माझ्याकडे हळूहळू यायला लागला होता. मी त्याच्या मुद्दामहून जवळ जायचे, पण तो लाजायचा आणि गुरं घेऊन पुढं जायचा. त्याच्या तर मनात होतं, या बाईबरोबर आपण काहीतरी करावं, पण तो म्हणू शकत नव्हता, कारण तो लाजणारा मुलगा होता.
एक दिवस मी एका बांधावरती म्हैस बांधली आणि एका झाडाखाली येऊन बसले. बसल्यानंतर थोड्या वेळाने मला थोडी झोप लागली होती. मला पाहून त्या गुराकडच्या पोरानं नदीला गुरं हाकलून दिली आणि तो हळूच माझ्याजवळ येऊन बसला होता. मला जाग आल्यावर मी हळूच डोळे उघडले तर पाहते तर गुराकडचा बाबू माझ्याजवळ येऊन बसला होता. मी त्याला म्हणाले, बाबू, मला फार लाजतोस तू. तुझ्या मनात माझ्याविषयी काय असेल ते सांगून टाक. मी त्याला अशी मोकळीक दिल्यावर तो हळूहळू मला बोलू लागला होता. तो मला म्हणाला, वहिनी, तुमची म्हैस मी सांभाळत जाईल, त्या बदल्यात मला काहीही नको. तुमची म्हैस माझ्या गुरात सोडल्यावर तुम्ही कामासाठी मोकळे व्हाल. त्याची आयडिया चांगली होती म्हणून मी त्याला म्हणाले, माझ्या म्हशीला तुझे गुरं मारतील. तो म्हणाला, नाही, माझे गुरं खूप शांत आहेत. त्याच्या या बोलण्यामुळे मी माझी म्हैस त्याच्या ताब्यात देऊ लागले आणि शेतामध्ये थोडेफार काम करू लागले. काही दिवसांनी शेतातील कामं संपली होती. यामुळे मी म्हैस त्याच्या ताब्यात द्यायचे आणि शेतातीलच आंब्याखाली आंब्याची राखण करत बसायचे. तो दररोज माझ्याजवळ यायचा आणि माझ्याकडे गप्पा मारून वेगळ्याच नजरेने पाहून जायचा. एक दिवस तो मला म्हणाला, वहिनी, तुम्ही किती छान दिसतात. अशा उन्हात तुम्हाला उन्हाचे खूपच चटके बसत असतील. असं म्हणून त्याने माझ्या फिगरकडे पाहिले आणि हळूच आपला पोपट हलवू लागला. त्याला चांगलीच खाज सुटली होती, यामुळे तो माझ्या खूपच जवळ येऊन बसला होता. मी म्हणाले, बाबू, आज तुझा वेगळाच मूड दिसतोय रे, काही खाऊन आलास काय? तो म्हणाला, होय ना, मला त्या गणूने एका निळ्या रंगाची गोळी दिली होती. तो म्हणाला, या गोळीने अजिबात ऊन लागत नाही. यामुळे मी ती खाल्ली, पण अर्ध्या तासानंतर मला वेगळाच जाणवायला लागला आहे. कधीही न उठणारा माझा पोपटही एकाएकी उड्या मारू लागला आहे. यामुळे त्याला आता शांत करणे खूप गरजेचं आहे. असं म्हणून त्यांनी मला अचानक दोन्ही हाताला पकडून उठवलं आणि शेजारच्या उसामध्ये नेऊन गपागप बराच वेळ माझी मजा घेऊ लागला होता. तो गुराकडचा आणि जाडजूड मुलगा असल्यामुळे मला खूपच त्रास होत होता. यामुळे नकळत माझा आवाज निघत होता. गोळ्यांच्या पावरमुळे त्याने मला एक तास खेळवलं होतं. नंतर तो घामाघूम झाला होता. त्याचं सर्व झाल्यावर जाताना तो मला म्हणाला, वहिनी, आता रोजच शेतात येत जा. मी तुमची दुपारपर्यंत म्हैस सांभाळत जाईल व त्या बदल्यात दुपारून मला रोजच. मी फक्त त्याच्याकडे पाहून मान हलवली आणि म्हैस घेऊन घरी आले. काही दिवस तो मला रोजच दुपारी त्या उसात घेऊन जायचा आणि चांगलीच तासभर माझी जिरवून आनंद घ्यायचा.